नमस्कार, Tumchyasathi special kitchen and travel vlog मी आनंदी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी मला सांगा, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण एक विशेष व्हिडिओ करणार आहोत, गोवन स्टाईल सुरमई थाळी, म्हणजेच गोव्याच्या पद्धतीने मच्छीची थाळी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण सोलकढी बनवूयात. सोलकढीसाठी मी एका नारळाचं दूध काढून घेतले. इथे मी एका नारळाचं दूध काढताना दोन वेळा पाणी टाकून काढायचं, म्हणजे ते एवढ्या प्रमाणामध्ये मिळतं. तिसऱ्यांदा पाणी नाही टाकायचं, मग ते जास्तच पातळ होतं. त्यानंतर आपण इथे साहित्य बघूयात पुढील. कोकम आगळ घेतलं इथे मी एक वाटी, दोन इंच आलं, चवीनुसार मीठ, जिरं एक चमचा, सात आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घालूयात, कोथिंबीर, लसूण, जिरं, चवीनुसार मीठ, एक आल्याचा तुकडा आणि थोडंसं नारळाचं दूध. एक वाटता येण्यापुरतं आपलं. अशा प्रकारे वाटून झालेलं आहे वाटण. अशा प्रकारे आपलं सोलकढीचं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण एक भांडं घेऊयात, त्यामध्ये नारळाचं दूध घालूयात. त्यानंतर हे सर्व वाटण घालूयात. आता आपण यात कोकम आगळ घालूयात.
आणि मिक्स करून घेऊयात. तुम्ही कोकम, तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर तुम्ही कोकम, आपले अख्खी कोकम असतात ना, ते पाण्यामध्ये भिजत ठेवून ते पाणीसुद्धा घालू शकता. आता आपण कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया. तर इथे आपली गोवन स्टाईल सुरमई थाळीसाठी सोलकढी तयार झालेली आहे. आता आपण गोव्याच्या पद्धतीने गोवन स्टाईल सुरमईचं सार बनवणार आहोत. ते त्याच्यासाठी आपण साहित्य बघूयात. इथे मी सुरमईचं शेपूट आणि डोकं घेतलेलं आहे सार बनवण्यासाठी. आणि आता आपण साहित्य बघूयात. चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे तुम्हाला मला एक सांगायचं आहे की इथे आपण बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची घ्यायची असते. त्या सात आठ मिरची आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवून त्या वाटायच्या असतात. पण जर तुमच्याकडे बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची नसेल सुकलेली तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर ती तुम्ही दोन चमचे घेऊ शकता. त्यानंतर त्रिफळा घेतलेला आहे मी इथे, थोडंसंच घेतलेलं आहे कारण की थोडं तिखट असतं ते म्हणून. जिरं घेतलेलं आहे मी एक चमचा, धणे घेतले मी दोन चमचे, कोकम आगळ घेतलेत मी दोन चमचे. त्यानंतर लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक दीड दीड इंच आलं घेतलेलं आहे. लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या आणि दीड इंच आलं घेतलेलं आहे. मध्ये मी वाटीमध्ये, छोट्या वाटीमध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे खोबलेलं, थोडंसं सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे इथे, एक मोठा असेल तर एक घ्यायचा आणि छोटे असेल तर दोन घ्यायचे. मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. चला तर आपण सुरमईचं सार बनवण्यासाठी त्याचं वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं घालूयात, धणे, त्रिफळा, त्यानंतर हळद, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर आलं आणि लसूण, त्यानंतर खोवलेलं खोबरं, हे आपण सोलकढी बनवताना जो खोबऱ्याचा चोथा राहिलेला आहे तो घेतलेला आहे. थोडं सुकं खोबरं घालूयात. आता आपण कांदा घालूयात, थोडंसं पाणी. तर इथे आपलं सुरमईचं सार बनवण्यासाठी जे वाटण लागतं ते तयार झालेलं आहे. तुम्ही हे वाटण कुठल्याही प्रकारच्या मालवणी सारासाठी किंवा गोवन सारासाठी वापरू शकता. इथे आपल्याला सुरमईला थोडं मीठ चोळून घ्यायचं आहे. आता इथे गरम झालेल्या भांड्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं तापून द्यायचं आहे. तेल आपलं इथे तापलेलं आहे, त्यात आपण दोन हिरव्या मिरच्या घालूयात. लगेच आपण वाटण घालूयात. मिरची तेलात टाकली की तडतडते, म्हणून तुम्ही त्याचे दोन भाग सुद्धा करू शकता, कारण अख्खी मिरची असेल तर ती तडतडते, म्हणून एका मिरचीचे दोन भाग सुद्धा तुम्ही करू शकता. परतून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि छान परतून घेऊयात. मस्त छान परतून घ्यायचंय. आता आपण यात पाणी घालूयात. रंग बघा किती छान आलाय. अजून थोडं पाणी घालूयात.
तुम्ही बघू शकता. थोडी उकळी येऊन द्यायची आपल्याला त्यात. आता यामध्ये आपण मीठ लावलेली सुरमई घालूयात आणि कोकम आगळ घालूयात आणि छान त्याला उकळ्या काढूयात दोन, जेणेकरून सुरमई शिजेल. मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस थोडा स्लो करते आणि अजून एक उकळी घेते छान. इथे दुसरी उकळी देखील आलेली आहे. बघूयात आपण शिजलाय का. बघू शकता तुम्ही. गॅस बंद करूयात. तुम्हाला जसं हवं आहे तसं थिकनेस तुम्ही ठेवू शकता. बघा किती छान झालेलं आहे सार. एकदम घरात बसल्या बसल्या गोव्याचा फील येईल. गोवन स्टाईल सुरमई फ्राय करण्यासाठी साहित्य आहे सुरमईचे पीसेस, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, एक हिरवी मिरची, मालवणी मसाला एक चमचा, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, ओलं खोवलेलं खोबरं, कोकम आगळ, कोथिंबीर आणि घरगुती मसाला. घरगुती मसाला एक चमचा घेतलेला आहे. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं घालूयात, लसूण, ओलं खोबरं खोवलेलं, कोथिंबीर, एक मिरची, थोडंसं पाणी घालूयात आणि वाटून घेऊयात.
Fish फ्रायचं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात वाटण. त्यामध्ये घरगुती मसाला घालूयात, हळद, स्पेशल मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, कोकम आगळ. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आता आपण हे सुरमईला लावून घेऊयात. दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान लावून घ्यायचे मस्तपैकी. आता आपण फ्राय करून घेऊया. आता तापलेल्या तव्यावर आपण तेल घालूयात. आता तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर. तर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मस्त मिक्स करायचं. आता सुरमई मस्त याच्यामध्ये कोट करून घ्यायची. गॅस स्लोच ठेवायचा आहे आपल्याला.
छान असं दाबून घेऊन लावायचंय मस्त व्यवस्थित. तेल घालायचंय. गॅस मीडियम करते मी. पलटून घेऊयात आपण. थोडं तेल टाकूयात. Goan style fish fry surmai fry आपलं इथे रेडी झालेला आहे. तर मंडळी, गोवन स्टाईल सुरमई थाळी आपली इथे रेडी झालेली आहे. त्यामध्ये आहे सोलकढी, त्यानंतर गोवन स्टाईल सुरमईचं सार, गोवन स्टाईल सुरमई फ्राय, तांदळाच्या भाकरी, गरम गरम भात आणि सॅलडसाठी टोमॅटो आणि कांदा. अशा प्रकारे आपली गोवन स्टाईल सुरमई थाळी तयार आहे. चला तर मला कमेंट करून सांगा कोण कोण येते जेवायला. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिकडे जाऊन क्लिक करा आणि तिकडे जाऊन ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळेल. चला तर मग आता मी तुमचा निरोप घेते. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं आणि आवडतं चॅनल Tumchyasathi special kitchen and travel vlog. धन्यवाद.